संघर्ष बांधकाम कामगार जनरल मजूर संघटना महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे यांच्या अध्यक्षतेखाली कामगार संघटनेच्या मजुरांच्या मुलींच्या विवाहासाठी दोन संच उपलब्ध करून दिले. संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आर्गीकर, संघटक फारुख बोरगावकर, घोंगडे वस्ती बांधकाम कामगारांचा बुलंद आवाज बांधकाम कामगार संघटनेचे संघटक शोभा कवाडे, संघटक मेघाताई तटरास, अंबिकाताई, उत्तर तालुका अध्यक्ष साखराबाई सुरवसे व संघटनेतील सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बांधकाम कामगार गरजूंच्या मुलींच्या विवाहासाठी दोन संच उपलब्ध करून देऊन मेघा तटरास, शोभा कवाडे यांनी आदर्श निर्माण केल्याबद्दल संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून त्यांचे कौतुक करण्यात आले आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. शुभेच्छुक जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर करजगीकर यांनी त्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्या या कार्याबद्दल अभिमान असल्याचे सांगितले.
महाराष्ट्र राज्य जनरल कामगार संघटनेच्या वतीने आज घोंगडे वस्ती भागातील मजूर कामगार संघटनेच्या वतीने येथील जे पदाधिकारी आहेत शोभा कवाडे, मेघा तटरास या भागात यांच्या कामाचं जे काय एक विशेष पद्धतीने त्यांनी काम करत आहेत की असं आहे की येथील जे मजूर कामगार आहेत, हातावरची ज्यांची पोट आहेत, त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन आज त्यांनी एक दोन जणांचे कामगारांच्या मुलींचे लग्न विवाह आहे, तर त्या विवाहासंदर्भात आम्हाला काल फोन आला होता संघटनेला की बाबा आज आमचं असं असं या भागातील दोन जणांचे विवाहाचं तारीख आहे 23 आणि 29, तर त्यांना आपल्या संघटनेच्या वतीने भाडे संच देण्याचं आयोजन केलेलं आहे. तर हे सर्व जे काय तर आज उपस्थिती ते आहेत, यांच्यात दोन जण जे आहेत, काय नाव?
राजश्री उपलंची.
राजन
राजश्री उपलंची आणि कमल कणकी.
कमल कणकी, राजश्री उपलंची यांच्या दोन मुलींचे विवाहाचं तारीख आहे 23 आणि 29. तर त्यानिमित्त आमचे संघटनेचे जेवढे पदाधिकारी इथं व्यवस्थितपणे काम करत आहेत त्याबद्दल मी प्रथम शोभाताई, मेघा तटरास आणि इथं आमचे अंबिकाताई आहेत यांचं फार मोठं योगदान आहे. पण त्यांनी मागून आम्हाला सपोर्ट असतो, त्यांनी थोडं आमच्यावर नाराज आहे, तर त्यांची नाराजगी आम्ही दूर करणार आहे, पण जरा टाईम आहे त्याला. तर आज या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावल्याबद्दल आम्ही त्यांचं प्रथम धन्यवाद मानतो आणि आमच्या ह्या संघटनेची जी काय पदाधिकारी इथं काम करत आहेत त्यांना मी प्रथम एक जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना या कामाबद्दल मी माझ्या संघटनेच्या वतीने व माझे जेवढे माझ्या मागं बांधकाम कामगार आहेत त्यांच्या सगळ्याच्या वतीने तुमच्या दोन जणांचे मी मनापासून अभिनंदन व हार्दिक शुभेच्छा देतो की असंच कार्य तुम्ही करत राहा आणि जे गोरगरीब मजूर कामगार आपल्या संघटनेमध्ये येऊन बांधकाम कार्ड काढून आपल्याला आपल्या संघटनेकडे त्यांच्या काय अपेक्षा असतात त्या अपेक्षा अशाच पद्धतीने तुम्ही त्यांच्या निवारण करावं. आणि आजच्या या घडीला मी जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे व आमचे जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखरजी आडगीकर साहेब, तेजल रोहित परदेशी यांच्या सर्वांच्या वतीने मी ज्यांच्या मुलींचे विवाह आहेत त्यांना आमच्या संघटनेच्या वतीने शुभेच्छा देऊन असंच आमच्या संघटनेवरती तुमचं सहकार्य लाभो व आमच्याकडून जेवढं होईल तेवढं तुम्हाला सहकार्य होईल, जेणेकरून आमच्या पद्धतीनं जी काय आमची संघटना काम करते त्या पद्धतीनं पुढील कार्यास आमचे जे काय आमचे इथले ह्या भागातील आहेत त्यांना बी मी शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
कामगार संघटना महाराष्ट्र राज्य जनरल मंजूर कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष बापू काका करंडे, चंद्रशेखर आर्दीकर आणि राजाभाऊ जाधव, फारुख खोरगावकर, महिला महिला सदस्य, महिला संपादक तेजल रोहित परदेशी, मेघा अंबादास कटरास, शोभा अनिल गावडे आणि साखराबाई सुरवसे यांच्या वतीने यांना ते उपल काय राजश्री उपलंची यांच्या आणि कमल कनकी यांच्या मुलीच्या विवाहासाठी भांडे संच संघटनेकडून देण्यात आले आहे. त्यांनी आपले आभार व्यक्त केले आहे. धन्यवाद.
माझं नाव कमल कनकी. माझ्या मुलीच्या लग्नासाठी त्यांनी भांड्याचा संच दिला आहे, त्याबद्दल संघटनेचे खूप खूप धन्यवाद.